Hello students, welcome in Sahaj Shikshan. सध्या आपण इयत्ता 7वी विषय आहे नागरिकशास्त्र, त्यामधला धडा पहिला संविधानाची ओळख या धड्याचा स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, हा जो व्हिडिओ आहे हा एंड पर्यंत बघा, कारण यामध्ये या स्वाध्यायामधली संपूर्ण प्रश्न उत्तरे घेतलेली आहेत, ज्यातले काही प्रश्न असे आहेत की जे तुम्हाला एक्झाम मध्ये सुद्धा विचारलेले आहेत आणि जे क्वेश्चन्सचे आन्सर मी या ठिकाणी राईट केलेले आहेत हे तुम्हाला सोप्या सोप्या भाषेत अगदी लक्षात राहावे असे दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ एंड पर्यंत बघा. आता बघूयात स्वाध्यायामधला प्रश्न पहिला. बघा, प्रश्न पहिला काय आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. म्हणजेच त्यांनी जी संकल्पना दिली आहे त्याबद्दल आपल्याला थोडक्यात एखादा पॅराग्राफ लिहायचा आहे किंवा काही त्याच्याबद्दलच्या आपल्याला टिपा लिहायच्या आहेत. ओके, त्यामधला पहिला संविधानातील तरतुदी. आता हा प्रश्न विचारलेला आहे संविधानातील तरतुदी, तर याचं उत्तर अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, पहिलं काय आहे, संविधानातील तरतुदी अनेक विविध बाबींविषयी असतात. उदाहरणार्थ नागरिकत्व, नागरिकांचे हक्क, नागरिक आणि शासन संस्था यांच्यातील संबंध, शासनाने करावयाच्या कायद्यांचे विषय, निवडणुका, शासनावरील मर्यादा व राज्यांचे अधिकार क्षेत्र इत्यादी. तसेच संविधानानुसार राज्यकारभार करण्याचे तत्व बहुतेक सर्वच देशांनी स्वीकारलेले आहे. असे असले तरी प्रत्येक देशाच्या संविधानाचे स्वरूप हे वेगवेगळे असते. प्रत्येक देशांनी जरी ते तत्व स्वीकारलेले असले तरी प्रत्येक देशाचे संविधानाचे जे स्वरूप आहे हे कसे आहे, वेगवेगळे आहे. इतिहास, समाजरचना, संस्कृती, परंपरा इत्यादी बाबतीत देशादेशांच्या मध्ये भिन्नता असते, वेगवेगळापणा आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रांच्या गरजा, उद्दिष्टे ही भिन्न असू शकतात. म्हणजेच आता देशांच्या मध्ये राष्ट्र आहेत, वेगवेगळे राष्ट्र आहेत, या वेगवेगळ्या राष्ट्रांच्या वेगवेगळ्या गरजा असू शकतात. त्या त्या राष्ट्रांची काही काही उद्दिष्टे आहेत, ही उद्दिष्टे सुद्धा वेगळी असू शकतात. त्यास अनुरूप असे संविधान निर्माण करण्याचा प्रयत्न ते राष्ट्र करत असते. आता त्या राष्ट्राची काय आहे गरज वेगळी आहे, त्या राष्ट्राचे एम्स वेगळे आहेत, तर त्याच्यानुसार संविधान व्हावं ह्याच्यासाठी प्रयत्न ते वेगवेगळे राष्ट्र करत असते. तर हा आपला पहिला प्रश्न होता. या पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे अशाच प्रकारे तुम्ही लिहायचं आहे.
Then second प्रश्न आता तो आहे संविधान दिन. तर याबद्दलची संकल्पना म्हणजे संविधान दिन म्हणून आपण का साजरा करतो, त्याच्या पाठीमागची काय कल्पना आहे किंवा काय बॅकग्राऊंड हिस्ट्री आहे हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर उत्तर कसं आहे बघा, संविधान पूर्ण लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस इतका कालावधी लागला. किती? 2 वर्ष 11 महिने 17 दिवस. बघा विद्यार्थ्यांनो, मी या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला सांगते की हे जे नागरिकशास्त्र किंवा इतिहास याचे जे हे स्वाध्याय आहेत, हे स्वाध्याय कसे आहेत, थोडे लेंदी लेंदी असतात, त्यामुळे ते लक्षात राहायला थोडं अवघड पडतं. की ते अगदी कमीत कमी वेळेत तुम्हाला तो जे मोठं उत्तर आहे हे लक्षात राहावं या दृष्टीने विचार करून मी हे उत्तर अशी तयार केलेली आहेत. त्यामुळे बघा मी या ठिकाणी असा पहिलाच पॉइंट बघा लिहिला, संविधान पूर्ण लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस इतका कालावधी लागला. संपूर्ण संविधान लिहून झाल्यानंतर संविधान सभेत त्यास मान्यता दिली व त्याचा स्वीकार 26 नोव्हेंबर 1949 रोजी केला. म्हणून 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. बघा शाळेमध्ये सुद्धा तुम्हाला याची माहिती असेल की संविधान दिन साजरा केला जातो, तो दिवस कोणता असतो, 26 नोव्हेंबर हा दिवस असतो आणि त्या दिवशी हा संविधान दिन साजरा केला जातो. चला तर मग वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक दुसरा, चर्चा करा. यामधला प्रश्न पहिला, संविधान समितीची स्थापना केली गेली. तर यावरती काही आपल्याला चर्चा करायची आहे. चर्चा म्हणजे काय, चर्चा करत बसायचं नाही आहे, तर त्याचा आपल्याला आन्सर लिहायचा आहे. चला तर मग लिहूयात आन्सर. भारताच्या संविधान निर्मितीला इसवी सन 1946 पासूनच सुरुवात झाली, पहिला पॉइंट. त्यानंतर स्वतंत्र राज्यकारभार ब्रिटिशांनी भारताचा तयार केलेल्या कायद्यानुसार चालवणार नाही, तर तो भारतीयांनी स्वतः तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल असा स्वातंत्र्य चळवळीतील नेत्यांचा आग्रह होता. म्हणजे जो कारभार होता भारताचा, सर्व राज्यकारभार हा ब्रिटिशांनी जे कायदे निर्माण केले त्यानुसार चालणार नाही, तर जे भारतीयांनी स्वतः जे कायदे निर्माण केलेले आहेत त्यानुसार चालणार असा काही नेत्यांचा आग्रह होता. त्यानुसार भारताचे संविधान तयार करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली. तीच समिती संविधान सभा म्हणून ओळखली जाते. आता या ठिकाणी आपण याचं काय केलं, आन्सर उत्तर लिहिलं, म्हणजे ती संविधान समितीची स्थापना का केली गेली, तर त्याचं हे एक उत्तर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. आता बघा यावरती आपल्याला उत्तर लिहायचं आहे की बाबासाहेबांना भारतीय संविधानाचे शिल्पकार का म्हणतात. बघूयात उत्तर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. मसुदा समिती जी आहे याचे अध्यक्ष हे डॉक्टर आंबेडकर होते. त्यांचा विविध देशांच्या संविधानांचा गाढा अभ्यास होता, त्यांचा भरपूर हा प्रमाणात त्याचा अभ्यास होता. त्यांनी अहोरात्र अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेला संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडण्यात आला. त्यावर कलमवार चर्चा झाली, अनेक दुरुस्त्या सुचवण्यात आल्या. संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडण्याचे, त्याविषयी विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर देण्याचे, तसेच संविधान सभेच्या सूचनानुसार मूळ मसुदा जो आहे याच्यामध्ये फेरबदल करण्याचे किंवा बदल करण्याचे, प्रत्येक तरतूद निर्दोष करण्याचे काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. म्हणूनच भारताच्या संविधान निर्मितीतील या योगदानामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. चला तर आता पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. बघा विद्यार्थ्यांनो, सर्व प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या सोप्या भाषेत मी तुम्हाला दिलेली आहेत. पुढचा प्रश्न, देशाच्या राज्यकारभारात समाविष्ट असणाऱ्या बाबी म्हणजे त्या कोणत्या कोणत्या आहेत हे आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. उत्तर, देशाच्या सीमारेषांचे संरक्षण करणे, ज्या आपल्या बाउंड्रीज आहेत या सगळ्याचं आपल्याला प्रोटेक्ट करायचे आहेत. परकीय आक्रमणांपासून जनतेचे रक्षण करणे, इथपासून ते दरिद्र निर्मूलन म्हणजे गरिबी हटाव, रोजगार निर्मिती, शिक्षण व आरोग्य सेवा, उद्योग व्यवसायांना प्रोत्साहन देणे, दुर्बल घटकांचे संरक्षण करणे, महिला, बालक व आदिवासींच्या प्रगतीसाठी उपाययोजना करणे इत्यादी अनेक विषयांबाबत शासनाला कायदे करावे लागतात. त्याचबरोबर कायद्यांच्या अंमलबजावणीद्वारे समाजात योग्य ते बदल घडवून आणावे लागतात. कायदे फक्त करून ठेवायचे नाहीये, तर त्याच्यावरती काय करायचे आहे, अंमलबजावणी करायची आहे आणि त्यानुसार समाजामध्ये जे बदल होणार आहेत हे बदल आपल्याला घडवून आणायचे आहेत. त्यानंतर थोडक्यात सांगायचे झाल्यास आधुनिक काळातील शासनाला अवकाश संशोधनापासून ते सार्वजनिक स्वच्छतेपर्यंतच्या सर्व बाबींसंबंधी निर्णय घ्यावे लागतात इत्यादी सर्व बाबींचा या देशाच्या राज्यकारभारामध्ये समाविष्ट होतो किंवा समाविष्ट असतो. आता विद्यार्थ्यांनो, पुढचा प्रश्न आहे तो आहे प्रश्न क्रमांक 3, योग्य पर्याय निवडा. अगदी तुमचा आवडतीचा प्रश्न आलेला आहे. त्यामधला पहिला, कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत, आपल्याला त्यातला योग्य पर्याय निवडायचा आहे. पहिला आहे अमेरिका, इंग्लंड, भारत यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर काय आहे? इंग्लंड. इंग्लंड या देशाचे संविधान पूर्णपणे लिखित नाही. त्यानंतर दुसरा प्रश्न, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? ओके, संविधान सभेचे अध्यक्ष आता या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, क दुर्गाबाई आणि ड पर्याय दिलेला आहे तो आहे BN राव. तर याचं उत्तर काय असणार आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? तर त्यासाठी सुद्धा त्यांनी 4 पर्याय दिलेले आहेत. पर्याय अ आहे महात्मा गांधी, त्यानंतर ब मौलाना आझाद, क आहे राजकुमारी अमृत कौर आणि ड आहे हंसाबेन मेहता. तर याचं बरोबर उत्तर आहे महात्मा गांधी हे संविधान सभेचे सदस्य नव्हते. त्यानंतरचा प्रश्न, पुढचा प्रश्न चौथा, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर या ठिकाणी सुद्धा 4 पर्याय दिलेले आहेत. पर्याय पहिला अ काय आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ब आहे सरदार वल्लभभाई पटेल, क पर्याय दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ड पर्याय आहे JB Kripalani. तर या चारींमधलं बरोबर उत्तर आहे ते आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. आता त्याच्यानंतरचा पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न क्रमांक चौथा, तुमचे मत लिहा. या ठिकाणी त्यांनी काही आपल्याला कोर्स दिलेले आहेत किंवा एक विषय दिलेला आहे, एक प्रश्न दिलेला आहे, या सगळ्यावरती आपलं मत काय असणार आहे हे लिहायचं आहे. चला तर मग प्रश्न पहिला, शासनाला कोणत्या कोणत्या विषयांवर कायदे करावे लागतात? उत्तर, या ठिकाणी हे मी 7 पॉइंट्स ऍड केलेले आहेत. हे 7ही पॉइंट्स तुम्ही अगदी पक्केच्या पक्के लक्षात ठेवा आणि जर परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला तर हे तुम्ही हे 7ही पॉइंट्स त्या ठिकाणी लिहायचे आहेत. पैकीच्या पैकी मार्क मिळून जाणार आहे. पहिला प्रश्न, देशाच्या सीमारेषांचे उत्तरामधलं पहिले पॉइंट, देशाच्या सीमारेषांचे संरक्षण करणे, म्हणजे जे आपल्या बाउंड्रीज आहेत यांचं आपल्याला काय करायचं आहे? संरक्षण करायचे. दुसरा आहे परकीय आक्रमणापासून जनतेचे रक्षण करणे, तिथपासून ते दरिद्र निर्मूलन म्हणजे गरिबी जी आपल्या देशामध्ये आहे ही गरिबी हटवायची आहे किंवा कमी करायची आहे. त्यानंतर रोजगार निर्मिती म्हणजे वेगवेगळे उद्योगधंदे आपल्याला सुरू करायचे आहेत, नवनवीन बिझनेस सुरू करायचे आहेत. चौथं, शिक्षण आणि आरोग्य सेवा, प्रत्येकाला शिक्षण मिळाले पाहिजे, प्रत्येकाला आरोग्य सेवा मिळाली पाहिजे. पाचवा आहे उद्योग व्यवसायांना प्रोत्साहन, जे जे काही उद्योग आहेत, लहान लघु व्यवसाय आहेत, या सगळ्यांना काय केलं पाहिजे? प्रोत्साहन दिलं पाहिजे. सहावं, दुर्बल घटकांचे संरक्षण करणे. सातवा आहे महिला आणि बालके व आदिवासी जे जमात आहे यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना करणे किंवा त्यासाठी काही वेगवेगळे प्लॅनिंग्स करणे इत्यादी. या अनेक विषयांवरती शासनाला कायदे करावे लागतात. तर हे आपले 7ही पॉइंट्स तुम्ही लक्षात ठेवा आणि एक्झाम मध्ये हा क्वेश्चन आला तर हे 7ही पॉइंट त्या ठिकाणी ऍड करा.
पुढे क्वेश्चन सेकंड, 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक म्हणून का साजरा करतो? किती सोपा प्रश्न आहे, याचं उत्तर तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल तरी सुद्धा मी तुम्हाला इथे उत्तर देते. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकृत केले, म्हणजे तेव्हापासून ते लिहिण्यास सुरुवात केली. त्यानंतर 26 जानेवारी 1950 पासून संविधानातील तरतुदीनुसार देशाचा राज्यकारभार चालण्यास सुरू झाला. म्हणजेच कोणता दिवस होता तो? 26 जानेवारी 1950 या तारखेपासून संविधान जे लिहिलं होतं त्यामध्ये ज्या तरतुदी केल्या होत्या त्याच्यानुसार आपल्या देशाचा राज्यकारभार सुरू झाला. या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक राज्य अस्तित्वात आले. त्याच्या आधी ब्रिटिशांचे कायदे जे होते त्याच्यानुसार सुरू होतं, पण या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक राज्य अस्तित्वात आले. म्हणूनच 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करण्याचे फायदे कोणते कोणते? तर यामधला पहिला, शासनाला नियमांच्या चौकटीत राहूनच राज्यकारभार करावा लागतो, त्यामुळे त्यांना मिळालेल्या अधिकाराचा किंवा सत्तेचा दुरुपयोग होण्याची शक्यता कमी असते. दुसरा, संविधानात नागरिकांचे व त्यांच्या स्वातंत्र्याचा उल्लेख असतो. जे संविधान झालेले आहे यामध्ये नागरिकांचे आणि त्यांचे जे स्वातंत्र्य आहे त्यांच्याशी रिलेटेड जे इंडिपेंडन्सी आहे या सगळ्याचा उल्लेख असतो. शासनाला ते हक्क हिरावून घेता येत नाहीत, म्हणून नागरिकांचे हक्क व स्वातंत्र्य सुरक्षित राहते. हा झाला आपला दुसरा फायदा. तिसरा फायदा कोणता आहे बघा, संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार म्हणजेच कायद्यांचे राज्य प्रस्थापित करण्यासारखे आहे, कारण यात सत्तेच्या गैरवापराला किंवा मनमानी कारभाराला वाव नसतो. हा झाला तिसरा. आता चौथा फायदा कोणता आहे? संविधानानुसार राज्यकारभार होत असल्याने पाहून सामान्य माणसाचा शासनावरील विश्वास वाढतो. म्हणजे त्यानुसारच आपला राज्यकारभार होत आहे हे बघून सामान्य माणसाला काय होतं, त्याच्याशी रिलेटेड एक प्रकारचं बॉन्डिंग होतं किंवा विश्वास वाढतो, त्यातून ते सहभागाला उत्सुक होतात. सामान्य माणसाच्या वाढत्या सहभागामुळे लोकशाही ही अधिक मजबूत होते. पाचवा पॉइंट काय लिहायचा आहे बघा, संविधान त्या त्या देशासमोर काही राजकीय आदर्श ठेवते. तो तो देश आहे त्या देशामध्ये जे जे संविधान त्यांनी लिहिलेलं आहे, तरतुदी केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्यासमोर काय झालेलं आहे, ते एक राजकीय आदर्श असं ठेवतो. त्या दिशेने वाटचाल करण्याचे बंधन ही त्या राष्ट्रावरती असते. त्यातून जागतिक शांतता व सुरक्षितता, मानवी हक्कांचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण निर्माण होते. त्यानंतरचा सहावा पॉइंट लिहायचा आहे, नागरिकांच्या कर्तव्याचा उल्लेख संविधानात असल्याने नागरिकांची जबाबदारी सुद्धा काय होते, निश्चित होते. नागरिकांचे कोणते कोणते कर्तव्य आहेत याचा सुद्धा उल्लेख त्यामध्ये केलेला आहे. त्यामुळे प्रत्येक लोकांना आपल्या आपल्या जबाबदारीची काय होते, जाणीव होते किंवा निश्चिती होते. हे संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार चालू करण्याचे फायदे आहेत. ठीक आहे, तर हा जो प्रश्न आहे हा विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न महत्वाचा आहे. एक्झाम मध्ये याच्या आधी हा प्रश्न विचारलेला आहे, कदाचित पुढे सुद्धा हा प्रश्न विचार शकते. तर या ठिकाणी हा जो धडा होता याचा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला जर असेच व्हिडिओ अजून बघायचे असतील तर Sahaj Shikshan या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Thank you.